मराठवाडा विदर्भाच्या सीमेवरून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवर होऊ घातलेल्या निम्न पैनगंगा प्रकल्प उर्फ चिमटा धरणाचे सुरू असलेले काम आज शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी यवतमाळ जिल्ह्याच्या घाटंजी तालुक्यातील खडका येथील प्रकल्पस्थळी हजारोच्या संख्येने एकवटलेल्या धरण विरोधकांनी प्रशासनाला दिलेल्या अल्टिमेटमप्रमाणे पुन्हा एकदा बंद पाडले. तब्बल 29 वर्षांपासून प्रकल्पबाधित शेतकऱ्यांसह विस्थापित होणाऱ्या नागरिकांचा धरणविरोधी संघर्ष समितीच्या दिमतीने सुरू असलेला प्रचंड विरोध आता शिगेला पोचला असून प्राण जाय पर जमीन न जाय अशा ठाम निर्धाराने जान की बाजी लावण्यापर्यंत धरणाला विरोध वाढला असल्याचे आजच्या धरण विरोधकांच्या आक्रमकतेवरून दिसून येत आहे. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने दिनांक 24 नोव्हेंबर सोमवार रोजी प्रकल्पाचे सुरू असलेले काम बंद करण्याबाबत रीतसर जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, कार्यकारी अभियंता, police station Parwa, police station Mandvi यांना लिखित निवेदन देऊन काम बंद करण्याची विनंती केली होती. मात्र पाटबंधारे विभागाने काम बंद न केल्यामुळे दिनांक 29 नोव्हेंबर शनिवारला निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या प्रकल्पस्थळी धरणविरोधी संघर्ष समितीचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने काम बंद आंदोलन करण्यासाठी स्वयंस्फूर्तीने जमा झाले असता अशाही परिस्थितीत धरणाचे काम सुरूच असल्यामुळे प्रकल्पग्रस्त प्रचंड संतप्त झाले. त्यांनी कामावर असलेल्या जेसीबी व टिप्परच्या काचा फोडल्या व त्या वाहनांवर तुफान दगडफेक केली.
नोव्हेंबरला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे यवतमाळ येथे आले असता धरणविरोधी समितीच्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली असता त्यांनी मी आर्णी व किनवट विधानसभा प्रचारादरम्यान प्रकल्पाबाबत जे आश्वासन दिले होते त्यावर मी कायम आहे, असे धरणविरोधी समितीला सांगितले. शनिवारी पोलीस बंदोबस्तात कार्यकारी जलसंपदा विभाग यवतमाळ अभियंता सूरज राठोड, अनिकेत गुल्हाने, टेमरे या अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. त्यांनी काम बंद करण्याचे आश्वासनही दिले. परंतु कायमस्वरूपी काम बंद करण्याचे आश्वासन लेखी स्वरूपात देण्यास असमर्थता दर्शविल्याने मोठ्या संख्येने उपस्थित प्रकल्पग्रस्त ज्या ठिकाणी काम चालू होते तेथे गेले. त्यातील काहींनी नंबर नसलेल्या टिप्परचे काचा फोडल्या व उभ्या वाहनांवर तुफान दगडफेक केली.
त्यानंतर जोपर्यंत प्रकल्पस्थळावरून उभ्या असलेल्या जेसीबी व टिप्पर हलवण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही येथेच ठिय्या मांडू, असा आक्रमक पवित्रा धरणविरोधी लोकांनी घेतल्यामुळे पोलिसांनी कामावरील सर्व वाहने पोलीस बंदोबस्तात प्रकल्पस्थळावरून हलवल्यानंतर आंदोलक आपापल्या गावाकडे परतले. आजच्या आंदोलनात विदर्भ मराठवाड्यातील 4 ते 5 हजार महिला पुरुष मंडळी धरणाचे काम सुरू असलेल्या ठिकाणी जमा झाले होते. आजच्या आंदोलनात धरणविरोधी संघर्ष समितीचे प्रल्हादराव पाटील जगताप, मुबारक तंवर, बंडूसिंग नाईक, विजय पाटील राऊत, प्रल्हादराव गावंडे सर, बंटी पाटील जोमदे, जयराम मिश्रा, गजानन डाखुरे, डॉक्टर बाबा डाखुरे, गुलाब मेश्राम, विजय पाझारे, शंकर सिडाम यासह हजारो प्रकल्पग्रस्त शेतकरी, धरण विरोधक उपस्थित होते. आता आजच्या या धरण विरोधकांच्या आक्रमक पवित्र्यापुढे काहीसे नरमलेले प्रशासन पुढे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून प्रचंड कडाक्याच्या थंडीतही चिमटा धरणावरून प्रशासनाच्या विरोधातील धरणविरोधी संघर्ष समितीच्या गरमागरमीमुळे प्रकल्प क्षेत्रातील वातावरण चांगलेच तापले असल्याचे दिसून येत आहे.